मराठे दोन हजार ला वाट लावणार असल्याचा इशारा मनोज झरांगे पाटलांनी दिलाय आमच्या मागण्यांची अंमलबजावणी झाली पाहिजे असं देखील मनोज झरांगेंनी ठणकावलंय पाडापाडी झाली तर आमच्या नावाने बोबलत बसू नका असा देखील इशारा आहे दिलाय तुमच्या राजकारणात काय देणं घेणार नाही ते महाविकास आघाडी असो नाही ते महापी असो तुम्ही कुणीकडे खड्ड्यात पडा तिकडे आम्हाला नाही देण्यात घेण्यात येत पण अंमलबजावणी मात्र आता पाहिजे सगळ्या मागण्यांची ही संधी आहे समाजाच्या वतीनं फडवीस साहेबांला आणि तुम्ही जर आता नाही दिलं मग मात्र कुठं तुम्हाला ओरडत बसायला ओरडत बसायला मग तुम्ही फक्त पुढचं बघा आता जे बुळबुळ करणार आहेत ना त्यांना आता करू द्या त्यांना मग आता नाही दिल्यावर सांगतो काच का कसं असतो समाजाचं मराठ्यांचे पोरं सुद्धा आता गप नाही बसणार आहेत हा दोन हजार चोवीसला वाटच लावणार आहेत अमरवणुपासून कठोर करून इथे जीवाची बाजी लावली आता लावली आता आमचा हा खूप खटतर प्रवास आहे आता अमरण नोपेशन म्हणजे माझ्या समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून पुन्हा सुरू केलं आणि आम्ही सरकारला संधी दिली की मला माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबाजावणी करा नसता पुढं मग आपल्या नावाने आरडत बसायचं नाही हे काय झालं म्हणून पाडापाड्या झाल्यात का पुढं उभा केलेत काय मग बांबलायचं नाही पुन्हा हे फडणवीस साहेबांनी आता समजून घ्यायचं